माहूर तालुक्यातील बंजारा तांडा येथील राजू मोहन पवार यांच्यावर रानडुकरांनी हल्ला करून मोठ्या प्रमाणात जखमी केलं होतं. राजू यांनी यवतमाळ येथे शासकीय रुग्णालयात उपचार केले आणि उपचारादरम्यान मेडिकल आणि आलेला खर्च वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाकडे सादर केला होता. त्यानुसार वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव जखमींच्या वारसाला पाच लाख रुपये मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला. रोहित जाधव यांच्या हस्ते सतरा सप्टेंबरला पाच लाख रुपयांचा धनादेश जखमींच्या वारसाकडे सुपुत्र सुपूर्द करण्यात आलाय. बंजारा तांडा शिवारात दिनांक तेवीस सप्टेंबरला शेतकरी राजू मोहन पवार आणि त्यांच्या पत्नी शेतात काम करत असताना अचानक दुपारी बारा वाजेच्या सुमारास रानडुकरानं राजूवर हल्ला केला. राजू आणि त्यांच्या पत्नीनं आरडाओरडा केल्यानं शेजारील शेतकरी धावत आले आणि रानडुकरांनी पोबारा केला. या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाल्यानं त्यास माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टर अवधूत गोदमले आणि डॉक्टर मुंगळकर यांनी प्रथमोपचार केले आणि पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्यात आले होते. सदर प्रकरणाची चौकशी वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या मार्गदर्शनात अभिजित देशमुख वनपाल मांडवा, माधव डोके वनरक्षक यांनी करून उपवनसंरक्षक नांदेड केशव वाबळे आणि सहाय्यक वनसंरक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ कार्यालयात पाठपुरावा केला आणि त्यांना रुपये पाच लाख मंजूर करण्यात आले. यावेळी राजू पवार आणि त्यांच्या पत्नी, दोन मुली यांनी वनपरिक्षेत्र रोहित जाधव यांचे आभार मानून समाधान व्यक्त केलं. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.